खरडून गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला जी आर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो. मला जे सुरेश धसांनी पत्र दिलेलं आहे त्यात त्याचे नॉर्म्स रिवाईज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. शासन त्याच्यावर सकारात्मक विचार करत आहे.
केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव पाठवलेला गेलेला आहे. केंद्राकडून काय मदत अपेक्षित आहे?
बघा, केंद्राची मदत याला वेळ लागतो, कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो. पण आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला ॲडव्हान्समध्ये पैसे दिलेले असतात, त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपले पैसे गरज पडली तर आपण त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते. त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ, ती मदतही मिळेल, पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही. आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ते सगळी आम्ही करू.
सरकारने आता सर- सरकारने आता आज एक जी आर आज आज एक जी आर सरकारने आज एक जी आर बाहेर काढलेला आहे. त्यामध्ये तेराशे एकोणचाळीस कोटी रुपये जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यासाठी म्हटलेलं आहे. तुम्ही म्हटलं की बावीसशे पंधरा कोटी रुपये, काय नेमकं?
असं आहे, मी पुन्हा सांगतो, सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत. एक सिंगल जी आर नाही आहे, वेगवेगळे जी आर निघालेले आहेत. या सगळ्या जी आरची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत. दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता. यातले जे खालपर्यंत पोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोचले आहेत, उरलेले एक दोन दिवसात पोचतील. याचं वाटप सुरू झाल्यानंतरही त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात.